माळीवाड्यातलं यांचं प्रकरण का ते प- पराते जे आहे. लोकांची अडवणूक थांबव पांडुरंग विठ्ठला. पैसे पैसे करतात हे पांडुरंग विठ्ठला. आलता, त्याला आम्ही सगळ्यांनी सांगितलं तू यायचं.
तहसील कार्यालयामध्ये भजन करताय, नेमकं काय आत्मक्लेश, कुठल्या प्रकारचा आत्मक्लेश आहे आणि कशासाठी आहे?
गेल्या काही दिवसापासून या नगर तहसील कार्यालयाच्या विविध तलाठी कार्यालयांमध्ये सामान्य लोकांच्या सात बारा उतार्यावरील नोंदी घेण्यासाठी किंवा ज्या तलाठ्यांनी चुकीचे सात बारा बनवले तलाठी पातळीवर त्यांनी नोंदी घेताना चुका केल्या, परंतु त्या चुका दुरुस्ती करता जेव्हा मालक यांच्याकडे येतात तर या उतार्यावरच्या नोंदी किंवा घेतलेल्या चुकीच्या नोंदी या वेळेत मुदतीत बरोबर सुधारणा त्यात केली जात नाही, नोंदी घेतल्या जात नाही आणि लोकांची आर्थिक पिळवणूक केली जाते, लोकांना वारंवार चकरा मारायला लावल्या जातात. त्याच्या बाबतीत तहसील कार्यालयामध्ये तक्रारी दिल्यानंतर सुद्धा तहसील कार्यालयामध्ये याची कुठली दखल घेतली जात नाही आणि एकंदरीत मग या पद्धतीचा कारभार हे दर्शवतो की लोकांना वारंवार चकरा मारायला लावायच्या आणि त्यानंतर मग त्यांची आर्थिक पिळवणूक करायची आणि त्या आर्थिक पिळवणुकीतून प्राप्त झालेले पैसे हे या वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर पर्यंत येतात, म्हणूनच यांना सगळ्यांना पाठीशी घातलं जातं. आणि त्याची परिणिती अशी झालेली की आता म्हणजे लोकांची अडवणूक करण्याच्या बाबतीत यांनी सगळ्या सीमा ओलांडलेल्या. यांचा उद्दामपणा इतका वाढलाय की लोकांनी दिलेले अर्ज सुद्धा हे स्वीकारत नाही व त्याच्या पोच देत नाही. इथं आत्ताच एक जण बसलेले, म्हणजे नागरिकांना पोच सुद्धा द्यायचा नाही का की जो पोच घेईल तो नंतर विचारेल ना की मी हे कागदपत्र दिले याच्यावर काय कारवाई झाली. मग इतकी माज मस्ती मगरुरी या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना आली आणि लोकांची अडवणूक सुरू झाली.
आता आपली भूमिका काय?
आपली भूमिका एक आहे की आम्ही यांना यापूर्वी आमचं हे आंदोलन आज बुधवारपासून चालू आहे, बुधवारी आम्ही यांना काही प्रकरणं दिली की जी दीड दीड दोन दोन वर्षापासून प्रलंबित आहे आणि त्या नोंदी घ्या आणि ज्या नोंदीची कारवाई यांनी आजपर्यंत प्रलंबित ठेवली त्या मंडलाधिकारी आणि तलाट्यांवर तातडीने कारवाई करा, चौकशी करू, ती कारवाई काल मर्यादित झाली पाहिजे म्हणून आमची मागणी होती. तुम्हाला सांगतो की बुधवारी प्रकरण दिले तर गुरुवारी यांचे लगेच व्हॉट्सॲपवर त्या सगळ्या कारवाया, कारवाया म्हणजे काय, उतार्यावर नोंदी घेणं याला हे कारवाई म्हणतात. आमचं म्हणणं आहे त्या नोंदी नका घेऊ, आता त्या नोंदी योग्य का अयोग्य हे तपासून घ्या, पण कागद असेच तुमच्या कार्यालयात पडून राहिले म्हणून मंडल अधिकाऱ्यांवर आणि तलाट्यांवर कारवाई करा. एक फक्त प्रकरण तुम्हाला सांगतो, बुऱ्हाणनगर मधल्या एका व्यक्तीने अर्धा गुंठा जमीन खरेदी घेतली. अर्धा गुंठा म्हणजे त्याची परिस्थिती काय समजू शकतो. दोन हजार अठरा मध्ये उतार्याला नाव होतं, दोन हजार वीस मध्ये लग्न ठरलं मुलीचं आणि म्हणून त्या मुलीचं लग्न करण्याकरता ती जमीन विकायची म्हणून तलाठी कार्यालयात गेला तर उतार्यावरची नोंद उडालेली होती. त्याच्या मुलीचं लग्न केवळ तो तरतूद करू शकला नाही म्हणून रद्द झाला. आणि दोन हजार वीस पासून तो या तहसील कार्यालयात चार वर्ष चक्रा मारतोय की मी माझं उतार्यावरील नाव उडलं, असं असं माझ्याबरोबर झालं, तर मला नाव लावा, आता नोंद असल्याशिवाय मी ते पुढचं मुलीचं काही पाहू शकणार नाही. तरी सुद्धा चार वर्ष पत्रव्यवहार करून सुद्धा त्याची नोंद झाली नाही. आणि ज्यावेळेस हे आंदोलन सुरू झालं त्यावेळेस तातडीनं उत्तर लगेच तो झाला त्याच्या नावाचा.
मग आता काय इशारा देऊ इच्छिता तुम्ही?
माणसं म्हणणं आहे की प्रत्येक जे पुरावे तुम्हाला दिले त्या सगळ्यांमध्ये सगळ्या तलाट्यांवर आणि मंडल अधिकाऱ्यांवर कारवाई सुरू करा एक, परंतु ते नाही. तहसील कार्यालयात त्यानंतर जेव्हा लोकांनी पाठपुरावा केला, तुमच्या कार्यालयातून कारवाई का झाल्या नाही म्हणून तुमच्या कार्यालयातल्या सुद्धा लोकांवर तुम्ही कारवाई सुरू करा. दप्तर दिरंगाईचा कायदा आला, माहितीचा अधिकाराचा कायदा आला, सेवा हमीचा कायदा आला, हे सगळं अण्णांच्या आंदोलनातून का झालं? लोकांच्या शासकीय कार्यालयात अडवणूक होते म्हणून हे कायदे आले. आणि या नालायकांनी आता या कायद्यांचा सुद्धा अवमान सुरू केला. मला थोडे शब्द वाईट वापर वापरावे लागतात, परंतु इतकी चीड यांचे एक एक प्रकरण समजल्यावर येते की फार वाईट पद्धतीने लोकांचं शोषण चालू आहे. आणि चार दिवसापासून तहसीलदार तोंड लपून पाळतायत, नायब तहसीलदार पाळतात, कागदी घोडे रचतात, पण एकाही शोकॉज नोटीस मध्ये अजूनपर्यंत काल मर्यादेत सात दिवसात उत्तर द्या, दहा दिवसात उत्तर द्या शब्द वापरतात तातडीने. आणि तातडीचा अर्थ काय? सहा सहा महिने, आठ आठ महिने लोकांच्या याची दखल घ्यायची. म्हणून आम्ही सगळे वेगवेगळ्या सामाजिक संघटनेचे लोक या ठिकाणी आज हे आंदोलन सुरू केलेलं आहे.
किती दिवस राहणार काय?
आमचं म्हणणं आहे की जोपर्यंत तहसीलदार तोंड लपवीत राहील तोपर्यंत आम्ही या कार्यालयात आता हे आंदोलन सुरू करणार आहे. आणि जोपर्यंत तातडीने काल मर्यादित थेट नोटीसा चौकशीच्या आमच्या हातात देत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार.
सर, जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर केलेलं आहे अहिल्याबाईंच्या नावाने, इथं तालुक्याचं पण तेच केलेलं आहे. तर अहिल्याबाई असते तर असं काय केलं असतं या प्रशासनाला?
नाही, लाज वाटायला पाहिजे यांना की खऱ्या अर्थाने रेव्हेन्यू रेकॉर्ड कसं ठेवावं याच्या जनक आदरणीय अहिल्याबाई जे आहेत.
अहिल्याबाई होळकर आहेत, बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे वंचित, पीडित, कष्टित लोकांचे प्रश्न कसे सोडवावे हे अहिल्याबाईंनी हे केलं. म्हणून आम्ही कायम म्हणतो की या जिल्ह्याचं, या तालुक्याचं किंवा गावाचं नाव बदलून फक्त होणार नाही. ही जी नीच मानसिकता आहे, ही मानसिकताच यांची बदलत नाहीये, तर नाव बदलून काय उपयोग आहे?
ही दुरुस्त झाली पाहिजे.
उलट हे काळीमा फासणारे आहेत असे अधिकारी.
काळीमा फासतात हे लोक.
त्यामुळे सांगायचं कोणत्या वकिलाकडे जा, मग ते वकील त्याच्या मार्फत हे काय चाललंय?